थोडा थोडा फरसाळ ये, सोडा, काय अडचण नाही. फक्त पाच, बाकीचे थांबा बरं का. रेडी गो.
जाऊ का?
Sir ready go.
केला टाइम सर वीसल्याचा
ए उसको उधर ही ले, थोड़ा सा उधर जाएंगे अभी वो चार लैप में. वो वो क्यों मैनेजर थोड़ा सा इधर ले और लगाना है उधर यार, अभी वो दो चार उधर पड़े ना. हाँ वो ऐसे उधर घुसड़ेंगे.
बरं ऐका ना, तुम्ही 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 तेवढं तेवढं बाकीच राहिलेले चेस नंबर झाला असतं बरं होईल.
ऐसे रेडी कर.
जरा थांबावं लागतंय का? दोन मिनिटात फक्त त्यांना सांगू दे. एक वीस एक नंबर राहिले, वीस वीस राहिले, वीस पंचवीस काय असेल ती नवीन यादी.
काउंट करना, लैप काउंट करना उनको बोलो.
कोण आहे यहाँ पर?
तुम्ही सगळे इकडे या. शंभरच्या तिकडे कोणीच नाही पाहिजे. तुम्ही कोण आहे? सोळाशे वाले सगळे इकडे या. तुम्ही इकडे या, लांबून बघा, लांबून बघा ज्यांनी टॅग घातलाय ते.
किती पहिला?
एक नऊ दहा
एक नऊ म्हणजे एक दहा, एक दहा. ओके, किती?
चौदा
एक चौदा. किती किती?
अठरा
एक अठरा. थोडं कमी कर.
वाढवायला
एका माग एक, एका माग एक, एका माग एक, जास्त पडते. एका माग एक.
एक बत्तीस वर गेला.
बत्तीस वर. भाई आपला विसला काय चार मध्येच मारते काय?
कसले पाहिले सर दोघं तिघ.
ते चित्ते येते बाबा ते.
संपतो एक एक किस्सा हो, काय करायचं तुला?
दोन पंधरा दोन दोन तीस मध्ये येत. अठ्ठावीस मध्ये आला वाढव.
किती दुसरा किती आला? लॅब टाकायची तर दाद्या, लॅब टाक म्हणलं होतं लाका तुला. आता पुढच्या लॅब मार आता. काय लाका हे लॅब टाकले का? काय ला काय लाका बोटावर सगळेच.
लॅब दोघांनी पण.
हर एक राऊंड चारशेचा राऊंड काढायचा होता तर लागा. चारशे मध्ये, चारशे मध्ये, चारशे मध्ये, ए चारशे मध्ये जा, चारशे मध्ये.
एका मागे एक, एका मागे एक, जास्त पडतंय. सोबत नको, एका मागे एक पळा. होय शेवट अजून दोन आहेत की बाबा.
आता टाकू का लॅब?
हा आता आता टाक. आठशे झाले आता, हे तरी टाका. हे बाराशे होते राव. बस जाऊ दे, लास्ट जरी काढा.
तीन तिसरा चांगला आला.
चल चल चल, पलीकडे पलीकडे, चारशे मध्ये जा, चारशे मध्ये जा. चल सध्या hand swing, hand swing, hand swing, सध्या हँड स्विंग. चल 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 माऊली, हँड स्विंग, हँड स्विंग. चल होते होते, चल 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 चल. चारशे मध्ये, चारशे मध्ये, चारशे मध्ये. चल होते होते, चल चल होते बागल, चल चल चल. पहिले पाच जणांचा लॅप मारा.
पाच काही
लॅप कळते का? हा पाच पाच जणांचा पहिला.
पाच जण गेले की लॅब
विशाल विशाल विशाल,
एकशे चौतीस.
हॅलो विशाल, किती आला?
बघू परत. मी लॅब मार लॅब माराय
मारला का? हा बरं चल, ओके.
मारले पाच जण.
किती आला?
बघा का मला कळत नाही लॅब.
पाच दहा, पाच अकरा, पाच नऊ, पाच सात, पाच दोन,
किती आला पहिल्याचा? पहिल्याचा टायमिंग किती आला रे? पहिल्याचा टायमिंग किती आला?
पाच सात, पाच नऊ आला.
विशालचा पाच सात आला का?
नऊ.
पाच नऊ. ओ
एकशे बत्तीस, एकशे एक, एकशे एक.
टायमिंग काय माहित नाही रे, लय वेगवेगळे टायमिंग निघाले. ए हा किती आला बघितला का? नाही जिरली चांगली जागा.
हे बघ मित्रा.
होय सॉरी सॉरी. हे किती आला?
आ अयो.
हा.